नमस्कार मित्रांनो, लासूर स्टेशन कांदा मार्केट आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, एका मित्राने मला एक कमेंट मारली होती की मी म्हणलं होतो की असा प्रश्न केला होता मी एक थंबनेलवर की कांद्याचे भाव वाढत नाही किंवा बांगलादेश कांदा घेत नाही, याचं कारण काय? तर एक शेतकरी म्हणतोय की बांगलादेशला म्हणजे बांगलादेश आपला कांदा घेत नाही जोवर लोक त्याची सरकार उद्ध्वस्त होत नाही किंवा ते सरकार बदलत नाही. तर त्या एक सबस्क्रायबरला सांगू इच्छितो किंवा जे आपले सबस्क्रायबर त्यांना सांगू इच्छितो, बांगलादेश तुमचा कांदा घेत नाही हे पण खरं आहे, बरोबर. परंतु आपल्याला आपल्या याच्यावर स्वावलंबी बनावं लागेल. जेव्हा बांगलादेश कांदा मागत होता आपल्याला तेव्हा आपलं भारत सरकार कांदा देत नव्हतं. कारण हे होतं, कांदा देत नव्हतं आणि आपल्या म्हणजे बंदी बंधन आणली होती. तर त्याच्यामुळं बांगलादेश हे नाराज झाला होता आणि त्यांनी स्वावलंबी बनून किंवा इतर देशाचा पर्याय निवडला. आणि जेव्हा भारतामध्ये कांदा जास्त झाला आणि भारतामधले कांद्याचे रेट पडले तेव्हा भारतना भारतानं जे निर्यात जे ब बंद होती ती निर्यात करायला सुरुवात केली. परंतु जेव्हा त्या बांगलादेशमध्ये त्या शेतकऱ्यांचे सुद्धा कांद्याचे भाव कमी होते, परंतु तिथलच्या जेव्हा भाव वाढले, परंतु तिथलच्या मंत्र्याचं म्हणणं असं होतं की आम्ही जो कांदा समजा भाव वाढतोय तर आमच्या शेतकऱ्यांचे कांद्याचे भाव हे मागं पासून रिवर्स होते, जे जेणेकरून शेतकरी हे थोडे लॉस गेले होते. परंतु हे भाव जरा वाढले तर जे शेतकऱ्यांचे कांदे राहिले थोडे थोडे का होईना त्यांचे निदान पैसे तरी बनन, त्याच्यामुळं आम्हाला कांदा घ्यायचा सध्या गरज नाही, असं तिथलचं ज्या मंत्र्यांनी सांगितलं होतं, कृषी मंत्र्यांनी. परंतु नंतर कांद्याचे भाव जर शिक जर जास्तच व्हायला लागले, जेणेकरून मग त्यांनी आपला भारताचा मार्ग निवडला आणि भारताचा मार्ग निवडला, परंतु त्यांनी जास्त प्रमाणात कांदा नाही घेतला, थोडा थोड्या प्रमाणात घेतला, जेणेकरून भाव तिथलचे जास्त हायेस्ट न जाता स्थिरच राहिलं पाहिजे अशा प्रमाणात ते होतं. परंतु दुसरी स देश घेईन किंवा नाही घेईन हे त्यांचा प्रश्न राहिला. परंतु आपल्याला आपले जे भारताची जी स्ट्रॅटर्जी आहे ती सरकारची ती म्हणा तशी शेतकऱ्यांच्या प्रती नाही. कोणत्याच मालाला जर भारतामध्ये बघितलं कोणत्याच मालाला भाव नाही. तुम्ही मक्का बघा, सोयाबीन बाबा बघा किंवा कांदा किंवा बटाटे आणि तमा बटाटे आणि कांदे याच्याविषयीसुद्धा बघा. आता कांद्या टमाट्याला तुम्ही म्हणशाल भाव थोडे वाढले, परंतु मागचे मधल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांचे भाव हे लगेच खराब म्हणजे रिवर्स झालेले होते. काही शेतकऱ्यांचा खर्चसुद्धा निघाला नव्हता. परंतु अशी एक स्थिती आहे, सरकार हे फक्त उद्योगपतीचं सरकार असं म्हणावं लागेल, जे जेणेकरून शेतकऱ्यांच्या कोणत्याही मालाला भाव नसल्यामुळे आपला हा कृषीप्रधान देश आपण म्हणतो, पण हा कृषीप्रधान देश न होता उद्योगपतीचा देश असं म्हण म्हणायला काही हरकत नाही. तर आणि जे कांदे लावणार आहे त्या शेतकऱ्यांना एक महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, तुम्ही जरा असे कांदे जर पिकवत राहिले किंवा डबल टिबल उत्पन्न झालं आणि जरा सरकार जरा निर्यातीचं धोरण व्यवस्थित नसलं तर तुम्हाला जे चालू वर्ष आहेत ते पण असंच भाव लागेल, जेणेकरून कांदा कमीच करा शक्यतो, दुसरे पिकं घ्यायचा प्रयत्न करा, गहू, मका, बाजरी अशा प्रकारे ही अपडेट होती. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद.